बातमी पंतप्रधान मोदींच्या मिशन महाराष्ट्राची आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी आज महाराष्ट्राच्या दौऱ्यावर आहेत. दिंडोरीनंतर आता कल्याणमध्ये मोदींची जाहीर सभा सुरू आहे आणि त्यानंतर मुंबईत मोदींचा भव्य रोड शो होणार आहे. कल्याणमध्ये डॉक्टर श्रीकांत शिंदे आणि भिवंडीचे उमेदवार कपिल पाटील यांच्यासाठी मोदी सभा घेणार आहेत. तर संध्याकाळी मुंबई उत्तर पूर्व मतदारसंघात मोदींचा रोड शो नियोजित आहे.
इस सम्मान का स्वीकार करें.
टोपी हे आपल्या शेतकऱ्याचं आणि मजुराचं खरं वस्त्र आज मोदी साहेब त्यांचा पेहराव आपण करतो आहोत.
ही तीन दृश्य आज नाशिकमध्ये मोदींनी सभा घेतलेली आहे, तर मोदींनी कल्याणमध्ये देखील सभा घेतली आहे आणि आता मोदींचा रोड शो हा मुंबईत होणार आहे.
ते आपल्या प्रधानमंत्र्यांना देत आहे.
प्रचंड मोठ्या प्रमाणात गर्दी उसळली आहे.
त्र्यंबकेश्वर की धरती पर हूँ,
आदिवासी कलाकारों द्वारा बनाई गई वारली हस्तकला की फ्रेम एवं गदा देकर माननीय प्रधानमंत्री जी का यहाँ पर स्वागत करेंगे माननीय मंत्री श्री कपिल पाटिल जी एवं माननीय
यही मेरे जीवन का
आपल्या शेतकऱ्याचं खरं वस्त्र
श्रीकांत शिंदे जी एवं श्री प्रकाश पाटिल जी उपनेता शिवसेना.
तर ही तीन दृश्य यावेळेस नाशिकच्या दिंडोरीमध्ये सभा झालेली आहे.
गमछा आणि टोपी हे आपल्या शेतकऱ्याचं आणि मजुराचं खरं वस्त्र आज मोदी साहेब त्यांचा पेहराव आपण करतो आहोत.
ऊन मोठ्या प्रमाणात होतं तरी देखील मोठ्या संख्येने कार्यकर्ते या सभेसाठी म्हणून नाशिकच्या दिंडोरीत आले आणि आता मोदी यांची कल्याणमध्ये सभा आहे.
मूर्ती ते आपल्या प्रधानमंत्र्यांना देत आहे.
कल्याणमध्ये मुख्यमंत्री एकनाथ शिंदेंचे सुपुत्र श्रीकांत शिंदे हे महायुतीकडून
त्र्यंबकेश्वर की धरती पर हूँ,
हिंदवी स्वराज का पहला नौदल छत्रपति शिवाजी महाराज जी के आधिपत्य में
निवडणुकीच्या रिंगणात आहेत, त्यासाठी मोदींनी सभा घेतली आहे. तर मुंबईतल्या घाटकोपरमध्ये मोदींचा रोड शो होणार आहे.
आलाराम की धरती पर।
कल्याण के.